नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मतांसाठी सोयीचं राजकारण करणाऱ्यांचे चेहरे आले समोर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याची खासदार नरेश म्हस्के यांची मागणी आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान नवरात्रोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन. निवडणुकीत मुस्लिम मतांसाठी राजकारण करणाऱ्यांचे खरे चेहरे आज वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाच्या निमित्तानं समोर आलेत, अशी खरमरीत टीका शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उबाठावर केली आहे. बाळासाहेबांचे विचार सोडून राहुल गांधी यांच्या सांगण्यानुसार वागणाऱ्या उबाठाची दुटप्पी भूमिका दिसली आहे, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या कृती आढावा बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की सोयीचं राजकारण करणारे लोक वक्फ बोर्ड विधेयकाचा हिंदुत्वाशी संबंध नाही असं जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या भूमिकेवर संशय निर्माण होतो. आता ते बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातात की राहुल गांधी सांगतात ते करतात हे पाहावं लागेल, असंही उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकासंदर्भात शिवसेनेनं यापूर्वीच स्पष्ट आणि सडेतोड भूमिका घेतली आहे. आम्ही कधीही मतांसाठी सोयीचं राजकारण केलेलं नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांसोबत आम्ही पुढे जात आहोत. आम्ही सत्तेसाठी विचारांशी कधीही तडजोड केली नाही, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. काही मुठभर लोकांच्या हातात वक्फ बोर्डाची मालमत्ता ठेवण्यापेक्षा गरीब मुसलमानांसाठी शाळा, रुग्णालयं झाली पाहिजेत. हे विधेयक मुस्लिम समाजाच्या हिताचंच आहे, असंही ते म्हणाले. या विधेयकामुळे मुस्लिम समाजाचा सर्वांगीण विकासाचा मार्ग खुला होईल. या विधेयकाचे मुस्लिम समाजानंही स्वागत करायला हवं. या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शानं चालते. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील छत्रपतींच्या आदर्शावर देशाचं नेतृत्व करतायत. इथे औरंगजेबाचे उदात्तीकरण करणाऱ्या लोकांना थारा नाही, असं उपमुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले.
वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये शिवसेनेची भूमिका आम्ही पूर्ण स्पष्ट केलेली आहे की यामध्ये आम्ही सोयीचं कधी राजकारण करत नाही. सोयीचं राजकारण करणारे लोक याचा हिंदुत्वाशी संबंध नाही, याचा अमक्याशी संबंध नाही असं जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांच्या भूमिकेवर संशय घेण्यासारखी जागा निर्माण होते. आणि म्हणून जे आम्ही घेतो निर्णय ते खुलेआम घेतो. आणि जे बाळासाहेबांचं जे विचार आहेत, आनंद दिघे साहेबांचे विचार जे आहेत, आम्ही जो निर्णय घेतो तो खुलेआम घेतो. आम्ही असं होईल तसं होईल याचा संबंध त्याच्याशी नाही, हे असं दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेत नाही. म्हणून आमची भूमिका स्पष्ट आम्ही घेतलेली आहे, सडेतोड भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताची भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून काही मुठभर लोकांच्या हातामध्ये हे जी काही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे ती ठेवण्यापेक्षा या त्या समाजातल्या बहुसंख्य लोकांना याची सुविधा मिळाली पाहिजे. शाळा झाल्या पाहिजे, कॉलेज झाली पाहिजे, हॉस्पिटल झाली पाहिजे. आज बघा, आज काय कंट्रोल आहे कोणाचा? आणि म्हणून हे जे काही वक्फ बोर्डाचं बिल आहे हे मुस्लिम समाजाच्या देखील हिताचं, फायद्याचं आहे आणि त्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. आणि जे आता भूमिका तुम्ही सांगितली, कोणी घेतली ती?
ठाकरे गट म्हणताय.
हा, काय म्हणता?
यूबीटी शिवसेना.
अरे जी, अरे हे बघा, पळपुटी भूमिका कशाला घ्यायची?
राहुल गांधी के बयान को समर्थन.
घ्या ना खुलेआम भूमिका, घ्या ना, उभे राहा ना एका भूमिकेवर. तुम्ही हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जेव्हा फायद्याचं तेव्हा धरायचं, जेव्हा तोट्याचं तेव्हा सोडायचं. त्यामुळे धरलं की चावतंय, सोडलं की पळतंय, अशा प्रकारची जी काय भूमिका घेतल्यामुळे आज त्यांची ही परिस्थिती झालेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर जागा लढून वीस जागा निवडून आलेल्या आहेत आणि यापुढे देखील ज्या निवडणुका होतील, मुंबई महापालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे आता बघायचं आहे की बाळासाहेबांचे विचार त्यांची भूमिका घेऊन पुढे जात आहेत की राहुल गांधी हे सांगतायत तसं करतायत.
राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम अंतर्गत देशातील गरीब, वृद्ध, विधवा आणि दिव्यांग लोकांना मासिक पेन्शनद्वारे आर्थिक मदत प्रदान केली जाते. महागाई वाढतीये, त्यामुळे मिळणारी ही रक्कम अत्यंत तुटपुंजी आहे. मासिक पेन्शनमध्ये किमान दोन हजार रुपयांनी वाढ करावी अशी आग्रही मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत नियम तीनशे सत्याहत्तरच्या अधिनियमाखाली सूचनेद्वारे केली आहे. राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम ही भारत सरकारची एक प्रमुख योजना आहे, जी समाजातील गरीब आणि असुरक्षित वर्गांना आर्थिक सहाय्य प्रदान करते. वृद्ध, विधवा, अपंग आणि शोकग्रस्त कुटुंबांसाठी किमान जीवनमान सुनिश्चित करणं हे एन एस एस पीचं उद्दिष्ट आहे. एन एस ए पीची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये करण्यात आली. या योजनेअंतर्गत दोनशे ते पाचशे रुपयांपर्यंत मासिक पेन्शन दिलं जातं, जी अत्यंत अपुरी असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं. राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम रकमेतील अंतिम वाढ दोन हजार बारामध्ये झाली होती. त्यानंतर आजपर्यंत महागाई अनेक पटींनी वाढली आहे. या दरम्यान राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांकडून स्वतंत्रपणे काही अतिरिक्त आर्थिक मदत दिली जाते, पण ती सर्वत्र समान नाही. या संदर्भात पूर्वी अनेक तज्ज्ञ समित्यांनी, जसं की ग्रामीण विकास मंत्रालयाच्या विभागीय अहवाल दोन हजार एकवीस, नीती आयोग, सुमित बोस समिती आणि नीती आयोग यांनीही स्पष्टपणे पेन्शन रक्कम वाढवण्याची शिफारस केली आहे. देशातील गरीब, वृद्ध, दिव्यांग आणि अशक्त लोकांच्या जीवनासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. सहाय्य रक्कम किमान दोन हजार रुपयांनी प्रति महिना वाढवली जावी. तसंच महागाईच्या दरानुसार प्रत्येक वर्षी पेन्शन रकमेतील वाढीची व्यवस्था देखील सुनिश्चित करावी, अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत केली आहे.
धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याच्या कोपरी परिसरातील श्री संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी अशी देवीची ख्याती असून नऊ दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त देवीच्या दर्शनार्थ येत असतात. तसंच सर्व पक्ष, राजकीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं देवीच्या दर्शनासाठी येतात. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवानिमित्त विविध मनोरंजनात्मक तसंच धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात येतात. या चैत्र नवरात्र उत्सवाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून देवीच्या दर्शनासाठी अलोट गर्दी पाहायला मिळते. काल या चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त देवीचं दर्शन घेण्यासाठी यूट्यूब आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचणारी तृतीयपंथीय पूजा शर्मा खास आकर्षण ठरली. काल चौथ्या दिवशी या कार्यक्रमात मंगेशकरांचे देणे या शीर्षकाखाली लता दिदी, आशा दिदी आणि कुटुंबियांची सांगीतिक सफर सादर करण्यात आली. सदर कार्यक्रमात एकाहून एक अशी सुरेल गाणी पेश करण्यात आली. या कार्यक्रमाला लता शिंदे, प्रकाश शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे, डॉक्टर जे बी भोर, महेश गायकवाड, शिवसेनेचे माजी नगरसेवक, माजी नगरसेविका आणि इतर मान्यवर भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेस प्रमोद बनसोडे, रोहित गायकवाड, रीना मुदलियार यांनी कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली. ठाणे महापालिकेच्या अतकोली क्षेपणभूमी आणि परिसराचा पर्यावरणपूरक विकास होणार आहे. या परिसरात बांबूचं वन आणि मध्यभागी विविध ठिकाणी हरित बेटं तयार केली जाणार आहेत, अशी माहिती ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. राज्य शासनानं ठाणे महापालिकेस भिवंडीतील मौजे अतकोली येथे शास्त्रोक्त पद्धतीनं कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी चौतीस हेक्टर क्षेत्र ठाणे महापालिकेला प्रदान केलं आहे. या जागेवर ठाणे महापालिकेतर्फे घनकचऱ्याचं व्यवस्थापन केलं जात आहे. या जागेवर गौण खनिजाचं उत्खनन झालं असून आता या जागेचा विकास पालिकेमार्फत होतोय. अतकोली येथील क्षेपणभूमीतील पायाभूत सुविधांचा विकास, संरक्षक भिंत, सुरक्षा कक्ष, पोहोच रस्ता, बावीस एकरचं सपाटीकरण, बांबूचं वन इत्यादी कामांसाठी राज्य शासनानं पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. हे काम पालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात येणार आहे. पूर्ण भूखंडाला चार किलोमीटरची संरक्षक भिंत, त्याला लागून अडीच मीटर अंतराचे बांबूचे वन, कचरा वर्गीकरण प्रकल्पासाठी बारा एकर आणि गॅस निर्मितीसाठी दहा एकर असा एकूण बावीस एकर जागेचं सपाटीकरण करण्यात येणार आहे. त्यासोबतच साईट कार्यालय, सुरक्षा कक्ष, शौचालय, अडीचशे मीटरची मलवाहिनी, दीडशे किलोमीटरचा पोहोच रस्ता आणि त्यालगत गटारं ही कामंही करण्यात येणार आहेत. या कामांच्या दृष्टीनं क्षेपणभूमीची पाहणी बुधवारी पालिका आयुक्त राव यांनी केली. तसंच ही सर्व कामं निश्चित कालमर्यादेत पूर्ण करावीत असे निर्देश दिलेत.
या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड आणि शुभांगी केसवानी, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल शिंदे, कार्यकारी अभियंता भगवान शिंदे इत्यादी उपस्थित होते. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला असूनही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मराठी भाषेचा वापर होताना मात्र दिसून येत नसल्यानं गुढीपाडव्याच्या मनसेच्या सभेतून राज ठाकरे यांनी मनसैनिकांना आवाहन करत ज्या ठिकाणी मराठीचा वापर होत नसेल त्या ठिकाणी जाऊन समज देण्याचे आदेश दिल्यानंतर महाराष्ट्रात मनसैनिक मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकीकडे कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागात कन्नड यांचे मराठी माणसांवर होत असलेले अत्याचार पाहता महाराष्ट्रात सुरू असलेल्या कर्नाटक बँकेमध्ये मनसैनिक घुसत बँकेत मराठी फलक नसल्यानं चांगलेच आक्रमक झाले. पाच दिवसात यात बदल झाला नाही तर मनसे स्टाईल दणका देऊ असा थेट इशारा बँकेच्या अधिकाऱ्यांना मनसैनिकांनी दिलाय.
शिवाजी पार्क पे जिस प्रकार से राज साहब ठाकरे ने बोला, शिवतीर्थ पे जिस प्रकार से राज साहब ठाकरे ने बोला था कि मराठी का जो वापर है वो महाराष्ट्र में होना चाहिए।
शिवतीर्थ शिवतीर्थ हाँ, इसके लिए आज हम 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 लोग आए थे आज कि महाराष्ट्र में मराठी बोलिए, ये बोल बोलना हमें दुर्भाग्य लगता है, हमें समझते हैं, क्योंकि महाराष्ट्र में मराठी बोलना अनिवार्य है। सब लोग ने मराठी में बात करना चाहिए। अभी हम लोग ने देखा अंदर मराठी कुछ भी नहीं है, सब इंग्लिश और उनका वो कर्नाटक लैंग्वेज में है। इसके लिए मैंने उनका जो नेम प्लेट था वो भी हटा दिया। बाद में ये बोर्ड था, ये भी हम लोग ने हटा दिया। उनको बोला है, वो लोग ने तीन दिन का दिन के अंदर बोले, हम लोग पांच दिन अल्टीमेटम दिया। पांच दिन के अंदर अगर नहीं होता है तो बैंक में हम, हम, हम हमारे मनसे स्टाइल आएंगे और उनको जो सबक सिखाना हम लोग सिखाएंगे।
श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाच्या विश्वस्त समितीची बैठक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संस्थानचे अध्यक्ष सदानंद सरवणकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक वार्षिक विवरणपत्र तसंच सन दोन हजार पंचवीस सव्वीसचं अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक एकतीस मार्चला विश्वस्त समितीच्या बैठकीत सादर करण्यात आलं होतं. न्यासाचे सर्व विश्वस्त, प्रशासन आणि यांची नियोजनबद्ध कार्यपद्धती आणि भाविकांच्या भक्तिमय सहभागामुळे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात न्यासाचं उत्पन्न एकशे चौदा कोटी इतकं अपेक्षित होतं, ते विक्रमी एकशे तेहतीस कोटींच्या घरात गेले. मागील वर्षाच्या तुलनेत न्यासाच्या उत्पन्नात जवळपास पंधरा टक्क्यांनी वाढ झाली. सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी न्यासाचं अपेक्षित उत्पन्न एकशे चौदा कोटी इतकं धरण्यात आलं होतं. आशीर्वचन, पूजा देणगी, लाडू, नारळवडी या संदर्भात विश्वस्त आणि प्रशासन यांच्या नियोजनामुळे उत्पन्न एकशे चौदा कोटींवरून एकशे तेहतीस कोटीच्या घरात गेले. हे प्रशंसनीय बाब आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या पुढील वर्षासाठी न्यासाचे अपेक्षित उत्पन्न एकशे चोपन्न कोटी रुपये इतका गृहीत धरण्यात येत आहे. सदर अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात जागतिक महिला दिनी आठ मार्च रोजी जन्म झालेल्या नवजात बालिकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्याचा प्रस्ताव शासन मान्यतेस्तव सादर करण्याबाबत घोषणा न्यासाचे अध्यक्ष सदानंद सरवणकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
सिद्धिविनायक गणपती मंदिर हे महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं एक प्रसिद्ध नावाजलेलं मंदिर आहे आणि गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी देशभरातून आणि बाहेरच्या देशातूनही लोक येत असतात. आता ह्या मंदिराच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम आमचे बरेच चालू असतात, पण माझ्या मनात आणखी एक विषय आला की आपण डायलिसिस सेंटर चालवतो, पुस्तकपेढी चालवतो, विद्यार्थ्यांना मदत करतो, रुग्णांना मदत करतो, वैद्यकीय मदत असते महाराष्ट्रातल्या रुग्णांना. त्याच्या पुढे जाऊन आपण एक वेगळा उपक्रम राबवू शकतो की मनामध्ये माझ्या विचार आला आणि मी माननीय अध्यक्ष सरवणकर साहेब असतील, कोषाध्यक्ष त्रिपाठी आमचे युवा असतील किंवा आमचं विश्वस्त मंडळाने एक पत्र आम्ही दिलं, मी दिलं स्वतः की महाराष्ट्रामध्ये जे शासकीय रुग्णालय आहेत, ते महाराष्ट्रातले शासकीय रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आहेत, तर त्या रुग्णालयांमध्ये ज्या नवजात बालिकांचा आठ मार्चला म्हणजे जागतिक महिला दिन आपण साजरा करतो, तर आठ मार्चला महाराष्ट्रातल्या शासकीय रुग्णालयामध्ये ज्या मुलींचा जन्म होईल त्या मुलींच्या नावे आपण न्यासातर्फे मंदिरातर्फे दहा हजार रुपयाचं एक डिपॉझिट आपण ठेवू शकतो, अशी सूचना मी पत्राद्वारे केली. आणि काल आमची जी बजेटची सभा झाली मंदिराची, त्या मंदिराच्या बजेटच्या सभेमध्ये हा पुन्हा विषय चर्चेला गेला आणि सर्वानुमते तो मंजूर केला गेला आणि तो आता महाराष्ट्र शासनाकडे पा-, आपण मंजुरीसाठी पाठवलेला आहे. मला एक आनंद आहे की ही योजना मंजूर सर्व मन-, विश्व समितीने केली, माननीय अध्यक्ष कोषाध्यक्ष समितीने प्रशासनाने त्यासाठी पुढाकार घेतला.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मतांसाठी सोयीचं राजकारण करणाऱ्यांचे चेहरे आले समोर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याची खासदार नरेश म्हस्के यांची मागणी आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान नवरात्रोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलपाट रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.